आणि आता बातमी आहे अक्षय शिंदे संदर्भात. नातेवाईक अक्षयचा मृतदेह ताब्यात घेणार आहेत. अक्षयचा मृतदेह कळवा रुग्णालयात ठेवण्यात आलेला आहे. अक्षय शिंदेचा पोलीस चकमकीत मृत्यू झालाय. अक्षय शिंदेचा मृत्यू अति रक्तस्रावाने झालाय. डोक्याला गोळी लागल्याचं शवविच्छेदन अहवालात नमूद करण्यात आलेलं आहे. तर अक्षय शिंदे हा बदलापूर अत्याचार प्रकरणातला मुख्य आरोपी होता. पोलीस चकमकीत त्याचा मृत्यू झाला, तो जखमी झाला होता आणि कळवा रुग्णालयात जेव्हा त्याला घेऊन गेले तेव्हा तिथे त्याला मृत घोषित करण्यात आलं. आता नातेवाईक अक्षयचा मृतदेह ताब्यात घेण्यात येणार आहे. त्याचबरोबर अक्षयचा मृतदेह कळवा रुग्णालयात ठेवण्यात आलाय. जे जे रुग्णालयात त्याच्यावर त्याच्या मृतदेहावर पोस्टमार्टम झालं, शवविच्छेदन झालं आणि त्यानंतर आता अक्षय शिंदेचा मृतदेह कळवा रुग्णालयात नेण्यात आलाय. या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे. कुणाल, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, एकंदरीत पाहायचं झालं तर अक्षय शिंदेचा मृत्यू हा पोलीस चकमकीत झालेला आहे आणि या संदर्भामध्ये त्याला कळवा रुग्णालयात आणलं असता त्याला मृत घोषित करण्यात आलं. मात्र त्याच्या जे मृतदेहावरती शवविच्छेदन जे आहे ते जे जे रुग्णालयामध्ये पार पडलं आणि या संपूर्ण प्रक्रियेनंतर त्याचा रात्री जो मृतदेह आहे तो कळवा रुग्णालयामध्ये आणला गेला आणि यानंतर शवविच्छेदनाचा जो काही अहवाल आहे तो मुंबई पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आला. या अहवालामध्ये असं लिहिलं होतं की अक्षय शिंदे याचा मृत्यू अतिरक्तस्रावामुळे झालेला आहे. दोन दिवसांपूर्वी त्याच्या कुटुंबियांनी ज्यावेळेस हा चकमकीत मृत्यू घोषित करण्यात आला अक्षय शिंदेचा, त्यावेळेस त्याच्या नातेवाईकांनी आम्ही अक्षयचा मृतदेह स्वीकारणार नाही जोपर्यंत त्याला न्याय मिळत नाही अशा प्रकारची एक प्रतिक्रिया माध्यमांना दिली होती. मात्र आज अकरा आता काही वेळातच त्याचे नातेवाईक येऊन हा मृतदेह ताब्यात घेत आहेत का, कारण अकराची वेळ दिली होती, अद्यापही कोणतेही नातेवाईक या ठिकाणी पोहोचलेले नाहीयेत. तर दुसरीकडे अक्षयच्या वडिलांनी उच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल केलेली आहे.
जी
याच याचिकेवरती सुनावणी जी आहे ती सुरू आहे. न्यायमूर्ती रेवती डेरे आणि न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांच्या कोर्टामध्ये ही सुनावणी सुरू आहे. एकंदरीतच आमच्या मुलाला कट करून मारून मारण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे या सगळ्या प्रकरणाची एस I T लावून चौकशी झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी त्यांची आहे.
जी
त्यामुळे या सगळ्या आता सुनावणीमध्ये काय नेमकं समोर येतंय आणि सुनावणी झाल्यानंतर तरी अक्षयचे नातेवाईक हे मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर त्याच्यावरती अंतिम संस्कार कुठे होणार, ठाण्यामध्ये होणार की बदलापूर या ठिकाणी होणार हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी
त्याचं गाव गुलबर्गा या ठिकाणी आहे, त्यामुळे तिथेही घेऊन जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यांनी मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर अंतिम संस्कार कुठे होतात किंवा मृतदेह ताब्यात घेतायत की नाही हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी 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 धन्यवाद कुणाल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.